उत्तर सोलापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक अध्यक्षपदासाठी पाठीमागील महिन्यात मुलाखती झाल्या, परंतु गटातटाच्या वादामुळे मुलाखती होऊन देखील कोणाचे एकाचे नाव पक्षाने उघड केले नाही. राष्ट्रवादी युवक अध्यक्षपदासाठी तालुक्यातील दोघांनी मुलाखती दिल्या. त्यातील एक उमेश पाटील गटाचे आणि दुसरे म्हणजे जितेंद्र साठे गटाचे. एकंदरीत बळीराम साठे हे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष असताना जितेंद्र साठे यांची अजित पवार गटासाठी फिल्डिंग ही तालुक्यातील जनतेसाठी संभ्रमावस्था निर्माण करणारी आहे. तालुका युवक अध्यक्षपदासाठी पूर्वाश्रमी बळीराम साठेंचे खंदे समर्थक असणाऱ्या युवकाने तर अकोलेकाटीतील माजी सरपंचाने तालुका युवक अध्यक्षपदासाठी मुलाखत दिली आहे. पुढील काही महिन्यात निवडणुका घोषित होतील. सर्व पक्षांच्या दृष्टीने येणारा काळ महत्त्वाचा असताना उत्तर सोलापूर तालुक्यातील राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे नेतृत्व हे एकाच घरात गेल्यास अनेक निर्णय घोंगडे भिजत ठेवल्यागत होणार आहेत.